हे सगळं ठीक आहे. म्हणजे म तुम्ही प्रशासकीय व्यवस्थेमध्ये असताना काही गोष्टी किंवा काही नियम तुम्ही व्यवस्थेवर लादू शकता किंवा त्याचा अ, वापर त्यांनी करावा असं नियम असे आपण काही बनवू शकता. पण हेच अपोझिट घरामध्ये शक्य होतं का तुम्हाला?
घरामध्ये जसं मी सांगितलं की संवाद हे सगळ्या गोष्टींचं उत्तर आहे. आपला जर संवाद चांगला असेल तर गोष्टींमधून मार्ग निघतात. आपण विसंवाद करून काहीच साध्य करू शकत नाही.
<laughs>
कितीही म्हणजे काहीही असलं किंवा फक्त कठोरपणे किंवा कुठल्याही पद्धतीने ऑर्डर सोडून गोष्टी करण्यापेक्षा संवादाने गोष्टी खूप चांगल्या होतात. मग अगदी आता घरातलं तुम्ही उदाहरण विचारताय तर माझ्या कन्येला सुद्धा जेवढं प्रेमाने सांगू तेवढं फास्ट होते गोष्ट. रागवून सांगितल्यानंतर ती होईल याची काही खात्री नाहीये, ती त्या क्षणापुरती होऊ शकते कदाचित, पण तिला ती गोष्ट का करायला सांगत आहे हे जर तिला प्रेमाने समजावून सांगितलं तर ती ते जास्त पटकन ऐकते आणि ती लॉंग टर्म फॉलो करते. मला वाटतं ते जास्त महत्वाचं आहे. भीतीने एका क्षणात करण्यापेक्षा ते लॉंग टर्म होणं सुद्धा महत्वाचं आहे आणि ते संवादाने होतं.